तू न जाने प्रेम कितना मेरे मन में है.
तर सो गाईस, तुम्ही पाहू शकता हे Saraswati ahiwale हे ब्लॉग आहे.
हा.
तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
आणि शेअर करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. एक नैनी तू न जाने प्रेम कितना मेरे मन
छावा बघितला का?
बघितला.
में है. छावामध्ये काय आहे?
शिवाजी महाराजांचं.
जय शंभूराज.
कुठं बघितला? थिएटरला जाऊन बघितला का मोबाईल मध्ये बघितला?
थिएटरला.
कसा आहे पिक्चर?
रडण्यावाले
कोणी कोणी बघितला?
रडण्यावाली रडण्यावाली.
अय खरं आपण जायचं का छावा बघायला?
पैसे आले की जाऊ ना आपण. पेमेंट आला की छावा बघायला.
पण लय रडण्यासारखं आहे मला वाटते.
पिक्चर जे आता
तर सो गाईस, तुमच्या बहि- बहिणीचा व्हिडिओ भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
शेवटचा एक तास राहिला ना, तिथून यायचं बाहेर.
साडी आणि लाली लाल लाल.
सोयाबीन
आ काय आहे हे?
हे लाईव्ह आहे, जाऊन दे.
कारण शेवटी त्याला मारलेलं आहे.
जाऊन व्हिडिओ बनवून
हा, महाराजांना
सगळं दाखवलं त्यात
हा.
महाराजांना.
कसं काय केलं सगळं.
रे.
किती तिकीट किती आहे?
किती असेल? अडीचशे तीनशे असेल. फुलपाखरू आहे रे हे, सारखं अंगावर येते.
पकडा पकडा.
का? <laughs> आलं लक्षात. नैनी तू न जाने प्रेम कितना मेरे मन में है.
काय काय? हा माणसाला कसं माणसाला
मम्मी, कुकर मध्ये काय केलंय?
भात आहे.
वाव, किती छान. आणि ह्यात काय केलंय? वाटाण्याची भाजी. ह्यात काय केलंय? मेथी. अरे काय खिचडी, पोळ्या ह्या आमच्या मामीने केलेल्या आहेत.
तू न जाने. मामे घावली. एक, दोन, हे तीन. हाय दीदी, हाय मयुरेश.
झालं का?
झालं. जेवलास का?
उशी पोराचं खायला कोण आहे?
अगी मावशी, थांब तुला दाखवते.
कोण आहे?
मयुरेश.
चला आपलं तिकडं बसू. आता बाया ह्या दुरड्याला
एक नैनी तू न जाने. कसली दुरडी?
बांधूनच ठेवते ह्या.
अनिता शिदोरी बांधल्या आणि बांधायला लागली.
आता सगळेच बांधले गण्याच्या लग्नाला.
बघ ना, गण्याची लग्न.
गण्याचं लग्न लावून देऊया आता चला. हं? गण्याचं लग्न लावून देऊया.
लावा लावा.
झाले तयारी सारे, चला.
चला बोलवा नवरीला, नवरीला बोलवा, नवरदेवाला बोलवा.
गाऊन फाटला की
निलेश ahiwale हाय भाऊ. भाकरीचा तुकडा कशाला?
टाकते की आता एवढं काय का बाहेर ठेव असं.
नाही, कशाला तेवढं खाता येईल, फेकू नको.
मला पण भाकरी खायच्या.
अनिता.
लय दिवसाचे
मला भाकरी खायच्या.
हे
जेवण.
बनवायचे का
मी आहे ना त्यात.
मग काय की तुम्ही मन चालले आहे नसतं म्हणते ते काय म्हणते म्हणजे काय असतं का त्याचा अर्थ?
ए मम्मी गप आहे, असलं काय बोलायचं नाही आम्हाला. बघ आता तूच म्हणतीन काय अर्थ असतो.
चल बाहेर सरगी, मला नाही माहित त्याचा अर्थ. गावाकडे म्हणते म्हणून नाही म्हणलं. आमच्याकडे तर कळत नाही. चल बाहेर. गणाला फोन करायला पाहिजे.
मम्मी हाय कर ग. मम्मी, मम्मी हाय कर ग. मम्मी तू पण कर ग.
शुभमनं केलं की शुभमनं केलं की अगं.
हा.
हम्म? हम्म? कोण आहे त्याच्यावर? गणेश साहेबांना फोन करतो. चल ये गं.
तुम्ही कुठे चालले आहात?
आम्ही ना बाहेर चाललोय.
एक कुकर होतोय, जरा थांबा. कुकरच्या हवा बसली का मग हा मग आपण जेवण
कुकर शिजतोय का?
भात शिजतोय भात.
करूया. भात शिजतोय भात.
मोठ मोठं तेवढं व्यवहारात खोटं असतं, मोठं तेवढं खोटं.
बाय.
बरोबर. गरीबच माणूस चांगला असतो.
गरीबाचा माणूस चांगला असतं.
गरीब चांगला घरात गरीबच चांगला असतो.
एक नैनी तू न जाने. Mummy bye.
मोठा
मामी bye.
आपली स्वभावामध्ये ते
Tata bye bye.
स्वभाव कोणाला सांगतो.
प्रेम कितना मेरे. कोण आलं ग? ओंकार. आता बघा. प्रेम कितना मेरे. गावला गावला.
घाबरलं ते.
बरी आहे या. ए चला, कुणा कुणाला जेवायचंय, चला ताट करा, चला चला. अजून कुकरची हवाच निघ नाही राव.
ओय अम्मा, मुतायला लागली.
अरे बावळटा. ओंकार घरातच ये नाही. आता बघा यायला लागलाय हा. बाय बाय कर, चल. ले भिडू.
मैं आ गया.
Ram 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 Ram
Welcome to my channel.
Ram Ram.
Subscribe subscribe करा. सलाम अलैकुम.
हे चला घ्या जेवा. त्या रूम मध्ये बसा, त्या रूम मध्ये, म्हणजे गाण्याची तर राडा होत नाही.
चला चला.
हा हा, चल चल.